नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबईत पोलिसांकडून हाय अलर्ट जारी, दहशतवादी हल्ला, व्ही व्ही I P व्यक्तींना लक्ष्य केले जाण्याची शक्यता, महिनाभर ड्रोनवर बंदी, महिलांकडून पुरुषांच्या हत्या प्रकरणात वाढ, राज्यात पुरुष हक्क आयोगाची स्थापना करावी, तृप्ती देसाई. उद्धव ठाकरे म्हणजे युटी अर्थात यूज अँड थ्रो, ठाकरेंच्या टीकेला एकनाथ शिंदेंचे प्रत्युत्तर, वक्फ विधेयकावर गोंधळल्याची टीका, आरोपींची नावे देवावरून परंतु कृत्य वेगळेच, अंजली दमानिया यांनी जरांगेंची भेट घेत संतोष देशमुखांच्या आरोपींवर केली टीका. सुषमा अंधारेंची पोस्ट, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या उपचारासाठी मागितले दहा लाख, भाजप आमदाराच्या पीएच्या पत्नीचा मृत्यू आणि आम्हाला शिर्डी तिरुपती बोर्डावर घेणार का, एम I am नेते इम्तियाज जलील यांचा भाजपाला सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवडाकरांना दुष्काळाच्या तीव्र झळा बसत असून ग्रामस्थांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. तर दुसरीकडे मात्र काही लोक डायरेक्ट पाण्याच्या टाकीत पाईप टाकून पाणी उपसा करत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उप युवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर यांनी सरपंच पती श्री विष्णू हाते यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन घेतला नाही. तर दुसरीकडे गेवराई येथून कारभार पाहणारे ग्रामसेवक पाटील हे देखील ग्रामविकास कार्यालयात येत नाहीत. ज्यांचे डायरेक्ट नळ कनेक्शन आहे व जे असे कृत्य करत आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर यांनी केली आहे. बीड तालुक्यातील लिंबा गणेशचे भूमिपुत्र शेख शफीक भाऊ शेख अब्दुल हे नियमित वयोमानानुसार पाटोदा सार्वजनिक बांधकाम विभाग येथून सेवानिवृत्त झाले असून आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी ग्रामपंचायतीच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सहृदय सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच बालासाहेब जाधव हे होते, तर कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचलन भीम टायगर ग्रुप जिल्हाध्यक्ष रवींद्र निर्मळ यांनी केले. या सत्कार समारंभाबद्दल शेख शफी भाऊ यांनी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचे आभार मानले. या प्रसंगी डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर, माजी सरपंच राजेभाऊ गिरे, संदीप मंडलिक, बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी निर्मळ, दामोदर थोरात, महादेव कुदळे, अशोक जाधव, ॲडव्होकेट गणेश वाणी, संतोष भोसले, अशोक वाणी, दादा गायकवाड, शेख खाजू, सय्यद शफीक, शेख अकबर मिस्त्री, अरुण ढवळे, राजेंद्र ढास, अमोल जाधव, राजेभाऊ आगवान आदी ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
गेवराई तालुक्यातील तलवडा पोस्ट ऑफिसमध्ये भोंगळ कारभार चालू असून महिलांनी पोस्टामध्ये दोन दोनशे रुपये देऊन अकाउंट उघडून घेतलेले आहेत, परंतु पोस्ट ऑफिसमध्ये महिलांना पैसे मात्र मिळत नाहीत. सर्वच खातेदारांचे अकाउंट हे आधार लिंक असल्यामुळे खातेदारांचे पैसे पोस्टात जमा होतात, मात्र ते खातेदारांना वेळेवर मिळत नाहीत. आज गुरुवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटे झाले तरीही पोस्ट ऑफिस मात्र उघडलेले नव्हते. तरी तलवडा येथील पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांची ही मनमानी थांबवावी अशी मागणी तलवडा ग्रामस्थांनी केली आहे. बौद्ध गया येथील महाबौद्धी महाविहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी वडवणी ते बीड पायी लॉंग मार्चचे आयोजन नागवंशी बुद्ध विहार वडवणीचे संस्थापक बाबासाहेब साळवे व इतर सामाजिक संघटना यांच्या वतीने दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा पायी लॉंग मार्च वडवणी येथील बाबासाहेब आंबेडकर चौकाला अभिवादन करून सुरुवात करण्यात येणार आहे. तर याचा शेवट बीड जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मागण्यांचे निवेदन देऊन करण्यात येणार आहे. तरी या लॉंग मार्चमध्ये हजारोंच्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन वडवणी तालुक्यातील जनतेला नागवंशी बुद्ध विहाराचे संस्थापक बाबासाहेब साळवे यांनी केले आहे. आणि आता एक हृदयद्रावक बातमी. अवघ्या एका महिन्यापूर्वीच लग्न झालेले अक्षय हरिभाऊ गालफाडे वय सव्वीस वर्षे आणि पत्नी शुभांगी अक्षय गालफाडे वय एकवीस वर्षे या नवविवाहित दाम्पत्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी बीड तालुक्यातील केतुरा येथे घडली. अक्षय हा पुणे येथे खाजगी इलेक्ट्रिशियन म्हणून काम करत होता, तर त्याची पत्नी शुभांगी ही गावीच राहत होती. अक्षय हा गावी आल्यावर पत्नी शुभांगीने तिलाही पुण्याला घेऊन जाण्याचा आग्रह धरला, मात्र यावर पती अक्षय याने तिला दोन दिवस थांबण्यास सांगितले. अगोदर पुण्यात रूम करतो आणि मग तुला घेऊन जातो असे बोलल्यामुळे याच गोष्टीचा शुभांगीला राग आला आणि अक्षय पुण्याच्या मार्गावर असतानाच काल तीन वाजता लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन शुभांगीने आत्महत्या केली. तर ही घटना समजल्याबरोबर पती अक्षय हा परत आला आणि आज पहाटे साडेपाच वाजता पत्नीच्या वियोगाने अक्षयने देखील घरातच गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या दुर्दैवी घटनेने गालफाडे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुर्दैवी घटनेने केतुरासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि पंचनामा केला. दरम्यान गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या अक्षय गालफाडे या तरुणाच्या कुटुंबियांनी अक्षयचे डोळे दान केले आहेत. नेत्रदानाचा अर्ज भरून त्याच्या कुटुंबियांनी तो रुग्णालय प्रशासनाला दिला आहे.
Association of Small and Medium Newspaper of India या संघटनेचे एकतीसावे राष्ट्रीय अधिवेशन हे दिनांक सव्वीस व सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राजस्थानच्या जयपूर येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रदीप कुलकर्णी यांनी दिली. या अधिवेशनामध्ये छोट्या आणि मध्यम वृत्तपत्राच्या विविध समस्या आणि संघटनेच्या बांधणीवर विशेष करून चर्चा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे संपादक हे गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ पत्रकारिता करत आहेत अशा पत्रकारांच्या संघटनेच्या वतीने गौरव करण्यात येणार आहे. या अधिवेशनामध्ये भारतातील विविध राज्यातून जवळपास तीनशे पन्नास प्रतिनिधी सहभागी होण्याची शक्यता आहे. हे अधिवेशन चांगल्या आणि उत्तम रीतीने पार पडावे यासाठी संघटनेची राजस्थान शाखा ही संपूर्णपणे कार्यरत आहे. या राष्ट्रीय अधिवेशनात महाराष्ट्रातून जवळपास पंधरा लोकांचे प्रतिनिधी मंडळ सहभागी होणार असल्याची माहिती राज्य अध्यक्ष श्री प्रदीप कुलकर्णी यांनी दिली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज त्यांच्या धाराशिव दौऱ्यादरम्यान श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन अभिषेक पूजा केली. यावेळी त्यांनी परिसरात चालू असलेल्या कामांची पाहणी करून प्रशासकीय इमारतीमध्ये बैठक घेतली. मंदिर संस्थान येथे झालेल्या बैठकीत उपसभापती महोदयांनी प्रस्तावित विकास आराखड्याबद्दल सादरीकरण पाहून इत्यंभूत माहिती घेऊन प्रशासनास सूचना दिल्या. कामे करताना येणाऱ्या अडचणींबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मंदिर व्यवस्थापनाने प्रसाद व्यवस्था, भक्त निवास, भाविक सुविधा केंद्र, आरोग्य व्यवस्था तसेच पायी चालत येणाऱ्या भाविकांची व्यवस्था इत्यादी बाबत मंदिर व्यवस्थापनाकडून करण्यात येणाऱ्या उपाययोजनाबाबत माहिती घेतली. यावेळी उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड यांनी उपसभापती यांचा महावस्त्रे व देवीजींची प्रतिमा देऊन सत्कार केला. बैठकीस धाराशिवचे अप्पर जिल्हाधिकारी शिरीष यादव, उपजिल्हाधिकारी उदयसिंह भोसले, उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड, तुळजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख, तुळजापूरचे तहसीलदार तथा मंदिर संस्थानाचे व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.